हाय रामेश्वर दादा, नमस्कार. कशा आहात? स्वागत आहे. पाऊस चालू आहे का? नाही नाही, पाऊस नाही. फॅन वाजतोय फॅन. लय गरम झाले त्याच्यामुळे आत्ता बसते. शीतलताई, रामकृष्ण हरी. लाईक खूप धन्यवाद. फॅनचाच आवाज तसा येतो, पाऊस नाहीये. नमस्कार दादा. चोरून चोरून बड्डे खाल्ला. मी वीस तरी केलं असतं ना. मी जेव्हा प्रीतीताईचा सगळ्याचा स्टेटस पाहिला, ग बाई, काही खरं नाही म्हणलं. एवढा वेळ बोलून काहीच माहिती नाही. याला लागली चक्कर यायला. खात आहे मी. जेवण चाललंय का? जेवा जेवा.
गोल गोल फिरत आहे. चक्कर येते चक्कर राहून राहून. खिडकीत बसा म्हणतंय जाऊन, सारखंच खिडकीत बसावं का जाऊन? काय बनवली भाजी? काम नसलं का नुसतं अंग दुखत. कामच पाहिजे दिवसभर, नुसतं खाल्लंय तसं लोळतय लोळतय माणूस. बोला, पाच जण आहेत, स्वागत आहे. हॅलो ताई, कशा आहात? मस्त मस्त. अभिमन्यू दादा नमस्कार, तुम्ही कशा आहात? झालं का जेवण काय? मी पण मस्त आहे. हो का, मस्तच राहा. जेवण झालं का? नाही अजून जेवायचं आहे. हो का, तसा टाइम पण नाही झाला एवढा जेवायचा. पण होतं गावाकडं.
पण पप्पाचा यायचा टाइम झाला, तेव्हा कसं काय जेवण करायचं?
होतं कधी कधी लवकर. तुमचं झालं का जेवण? नाही. बसले, स्वयंपाक झाला आताच. बसलंय जरा, लय गरम झालं होतं फॅनच्या हवेला येऊन. एवढं लवकर नाही, नऊ साडेनऊ वाजता, सव्वा आठ वाजल्या जात असेल. ते फॅनची हवाच लागत आहे है ना. चार जण आहेत, या खाली बोला. पाऊस कधी यायचा आज म्हणणे दादा? एक पाऊस चांगला पडला ना तर गरम व्हायचं जरा बरं होईल, नाहीतर एवढं गरम होतंय. हाय हाय. खेडेगावात असल्या वेळेला खाऊन एक झोप होती या. <laughs> तेच म्हणलं ना, गावाकडं खात्यात लवकर, जेवत्यात आणि झोपत्यात. म्हणून म्हणलं जेवण झालं का? तायडे नमस्कार नमस्कार. ओळखलं का तायडे? नाही. आता इंग्लिश येते का मला वाचायला? कोण आहे बरं? नाही नाही नाही, खरंच नाही ओळखलं. आठवत आहे, म्हणजे ओळखीची वाटते I D, पण लक्षात येईना.
फॅन चालू आहे तरी तुला किती घाम आलाय.
त्यालाच गरम होतंय मला.
तू लय घाम येतो, लय उष्णता चालू.
हम्म. लाईव्ह जिंदगी. अगो बाय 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 बाय, बाळू दादा आहे वे. अरे देवा, किती I D बदलवतो बाबा तू, काही खरं नाही. कसा आहेस? आता लक्षात ठेवीन मी I D बरोबर. येईल पाऊस आठ ते दहा दिवसात, बरं होईल बाई. आज म्हणणे दादा तुमची सोन्याची वाचा हो, आपल्या गावाकडला डायलॉग. काय देवा काय देवा, मग काय येत राहता. त्या आयडीला वेगळं चिन्ह, ह्या आयडीला वेगळं चिन्ह, मग मला येते का इंग्लिश वाचायला? काय खरं नाही बाबा. असाच येड्यात काढितो तू.
वर्षे तेहतीस कोटी देवी देवता खाली या. स्वागत आहे तुमचं. अभिमन्यू दादा, पाऊस यायलाच पाहिजे, पावसाशिवाय काही नाही. मेन तर अशा उकाड्याने मरतेनच माणसं. थोडासा स्वयंपाक केला तरी एवढं गरम झालंय, सगळं अंगात पाणी पाणी. वहिनी ताई बंद केली का तुम्ही? मी आले बसले इकडं थोडंसं हे करून आणि एवढं गरम होतंय अहो काय सांगू, फॅन खाली बसले तरी का आम्ही एवढं गरम होतंय. आज काय एवढं गरम होतंय काही कळना. हो का? I D तीच आहे, नाव चेंज केलं फक्त. हा मग कसं ओळखा येईल मला? अभिमन्यू दादा ही हाय हाय. अभिमन्यू दादा सुनीताताई म्हणतात हाय. ठेवायची ना चालू सुनीताताई, मी थोडा वेळच घेणार होते, नंतर परत मग मी बंदच करणार होते ना. चालू राहू द्यायची का बंद केली? मी तिकडेच आवाज देते तर बाई गायब नाही हो सुनीताताई, मी बराच वेळ होते ना. आणि मग नंतर आले श्री स्वामी समर्थ. ज्योतिताई नमस्कार, स्वागत आहे ज्योतिताई. उद्या तुम्हाला भेट देईल बरं का मी. माझी वीस मिनिटाच्या वरती नसते, फक्त जवळचं कोणी बोलत असेल तर मग बंद करत करता येत नाही. हा ते पण आहे. लाईक केली ज्योतिताई, खूप खूप धन्यवाद. ज्योतिताई सुनीताताईचा पण चॅनल आहे आणि तुमच्या ह्याच्यावर मगाशी पाहिलं, आयडी गेले होते मी, तर मी सबस्क्राईब केलं नाही, कारण आज लगेच सबस्क्राईब केलं की मग ते कोणाच तरी एक जणीचं निघून जातं. स्वामींचे व्हिडिओ छान आहेत. तर सुनीताताईचा पण चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला भेट द्या, ते पण देतील तुम्हाला. बाळू दादा, अभिमन्यू दादा खाली या बोला. स्वयंपाक झाला का ज्योतिताई? हो झाला ताई. हो का? माझा पण झाला. रोज उठान भाकरी थापा.
सुनीता ताईचाच राहिलाय स्वयंपाक. <laughs> मग काय तर रोज उठा आणि थापा भाकरी, याच्या पलीकडे काही कामच नाही. सगळ्याला सुट्टी भेटन पण त्याला सुट्टी भेटत नाही. ज्योतिताई कुठून बोलता हो, गाव कुठलं? स्वामींचे व्हिडिओ खरंच स्वामी सेवा केल्यावर कळतं स्वामींचं फळ काय आहे ते. अं, एवढं छान वाटतं. वरचे देवी देवता खाली यावं. चिपळूण. हो का, चिपळूणचे आहेत का? छान छान. आम्ही नगर, अहमदनगर. सुताई गेल्या काय सुताई? पण नगरचे छान असंच. ताई bye, good night. Good night ज्योतिताई. एवढा वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बाय.
ऑन आहे हाय काय मी म्हणलं गेले. स्वयंपाक चाललाय वाटतं. चालू द्या चालू द्या, स्वयंपाक करा. आवरते आता. हो हो, आवरा ना, स्वयंपाक करायचा आहे ते मग उशीर होतोय. आवरा आवरा सुनीताताई. आत्ताच तर सुरुवात केली तर ते पटकन. <laughs> मग काय तर टायमात तर झालंच पाहिजे. आवरा आवरा घ्या आवरून. स्वयंपाक थोडा असतो करायचा, पण त्यालाच स्वयंपाक करायचा स्वयंपाक करायचा चार भाकरी लय काय वेळ नाही लागत. तर तेच लय मोठं टेन्शन. आवरते. हो हो, आवरा ताई. आवीच्या फोन आला कोणाचा बरं? फोन कोणाचा आहे बघ ना उसा. कोणाचा कामाचा असन कायचा, उचल ना, उठ ना.
काय कामाचं असणार आहे?
बघ माझ्याकडे द्या मग.
मी बोल नाही.
उठ उठ, मी बोल मी बोलते ना अण्णा, उठ, पुन्हा कट होईन.
हो दे बरं, जाऊ दे, आल्या बघन तर.
एक तासात करून खाऊन होतय ते पण. उठकी.
आलं बघा ना.
आई आलाय फोन म्हणे.
येऊ दे. मग काय बघायचं लोकांचं फोन पटला तो.
कोणाचा आहे नुसता बघ ना, नाव काय दिसतं खाली वड.
नाही दिसत त्याच्यावर नाव. हे बघ.
खाली वड ना असं.
नाही ओढत आहे खाली. ओ नाही
तुला काय प्रॉब्लेम होता का?
मग
काय मग?
उठायचं होतं.
उठून तर उठली मग फोन कट झाल्या उठली होय.
मी उठणार नव्हती.
एक तासात करून खाऊन होतय पण तेच हो ना ते तर आहेच. ते सांगते ना एकदा लागल्यावर स्वयंपाकाला मग नाही टाइम लागत पण तेच करूस तर करायचा करायचा. फोन आला होता आवीच्या मोबाईलवर घेतला नाही पोरीने.